कार्य सर्व कोटी सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि आपल्याला दोन नजारे दिसतात बघा इथे. लाईटीचे आकडे पण दिसत आहेत आणि सूर्यदेवता वर आलेले आहेत. आणि आता मी पुढे मार्गक्रमण करीत आहे. नर्मदे हर. तर रात्री आपण कुंडल येथे विश्राम करून आता भरपूर पुढे आलो आहोत. आता सकाळी सकाळी चाललं की शरीर गरम होतं आणि शरीर गरम झाल्यावर चालायला फ्रेश वाटतं पुढे परत दुपारी. नर्मदे हर. तर बघा, आता मी आहे खुंटमुडी गावाच्या जवळ आणि आत्ता आपण इथे एक आश्रम होता, तिथे चहा प्रसादी आणि बालभोग घेतलेला आहे. मी पुढे चहा आणि बालभोग प्रसादी घेऊन आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. ते बघा, पुढे दोन परिक्रमावासी चाललेले आहेत. आपण त्यांच्या मागे मागे जाऊया. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. पुढं आल्यानंतर बघा, आता आपल्याला काठीगाव दिसतंय समोर. आपल्याला इथनं आता शॉर्टकट मारायचा आहे. इथं एक शॉर्टकट आहे आणि मुलगीला जायला पण शॉर्टकट आहे. बघा, तो शॉर्टकटनी ज्याला उतरता येईल त्याने तिथून शॉर्टकट मारावा. ज्याला उतरता नाही येत त्यांनी इथून उतरू नये, मी असं सांगतो. नर्मदे हर. हे बघा, आता उतार लागलेला आहे. आता इथून जवळजवळ 10 ते 15 किलोमीटरपर्यंत सपाटीचाच रस्ता आहे. सावकाश चालावे. आणि अजून एकदा सांगतो की लहान मुलांना चॉकलेट देऊ नका, कारण ते आजारी पडतात. इकडं एकदम निरोगी वातावरण आहे. लहान मुलांना परत एकदा सांगतो, चॉकलेट देऊ नका. रामकृष्ण हरी. तर बघा, इथून आपण शॉर्टकट मारलेला आहे आता. तर इथं आपण डायरेक्ट आश्रमाच्या जवळजवळ जात आहोत, कारण तिकडून खूप मोठा फेरा होतो. त्या मोठ्या रस्त्याने तो रस्ता जो जातो ते बघा, परिक्रमावासी येत आहेत, माझ्या मागे येण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्या तिथनं रोड होता, मी आता असं खाली चाललेलो आहे. नर्मदे हर. तर बघा, पुढे परिक्रमावासी चालले आहेत. आज भरपूर भेटलेत मला. आणि इकडचं एकदम स्वास्थ्य वातावरण आहे. तरी ते पुढे चालले ते बाबाजी, त्यांना दोनदा सांगितलं रस्त्याने चालताना की लहान मुलांना चॉकलेट देऊ नका. इकडचे जे आहेत सगळे शेवटचे इकडचे, त्या बाबाजींना मी सांगितलं होतं की लहान मुलांना चॉकलेट देऊ नका. 3 वेळेस सांगितलं आत्तापर्यंत सकाळपासून, तर ते चॉकलेटच वाटत चाललेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
हे काठी म्हणून गाव आहे. नर्मदे हर. असं काही लिहिलेलं नव्हतं मागच्या परिक्रमेत, पण ह्यावेळेस लिहिलेलं आहे. इकडून न जाता परिक्रमा असं इकडून यायचं आहे. इकडून निशाणी केलेल्या आहेत आणि हा 1 किलोमीटरचा फरक पडतो, 1 ते 1.5 किलोमीटरचा. आणि पूर्ण पगदंडी आहे हा 1 किलोमीटरचा. त्या पगदंडीने जायचं आहे. हे बाबाजी चाललेत पुढे, त्यांच्या मागे मी चाललोय आता. नर्मदे हर. पूर्ण आंब्याच्या बागा आहे तिकडे. आंब्याच्या बागेतनं रस्ता काढलेला हा. 1 किलोमीटरचा फरक पडतो. नर्मदे हर, नर्मदे हर. आलेला हा शेतातनं पगदंडी मार्ग. तर हा चढ चढून वरती जाऊन पुन्हा कच्च्या रस्त्याने आतमध्ये जाऊन पार आश्रमापर्यंत रोड जात होतो. आश्रमापाशी निघतो आपण. नर्मदे हर, नर्मदे हर. असे जे शॉर्टकट आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आज मी पूर्ण, जितके शॉर्टकट आहेत तितके. आज आपण बाजरी गव्हाण येथे रात्री विश्रामसाठी थांबणार आहोत. आणि आता सध्या चढ चढतोय, दम लागलेला आहे. थोडा आजारी असल्यामुळे आवाज चेंज झालेला आहे माझा. तर बघा आपण हा चढून आलेलो आहे. तेव्हा दोन परिक्रमावासी येत आहेत, 2-3. आपण इकडनं आलेलो आहोत. आता इकडं चाललोय मी पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर. दम लागला त्यामुळे थोडा शॉर्टकट केला, शूट घेतलं नाही. आता पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. थोडंसं चढ आहे. नर्मदे हर बाबाजी, कहाँ से हो आप?
हम महाराष्ट्र, नाशिक.
महाराष्ट्रामधून कुठून येत? नाशिक जिल्ह्याचे बाबा आहेत. थोडं चढ चढून आल्यामुळे थकलेत, त्यामुळे सावलीला बसलेत, आराम करतायत. नर्मदे हर. बाबाजी, आप कहाँ से हो?
बड़गांव से।
बड़गांव. कैसा लग रहा है परिक्रमा में?
परिक्रमा बहुत अच्छा लग रहा है।
बढ़िया है, लेकिन मैया परीक्षा लेती है।
नहीं, परीक्षा तो पहले बराबर है, आप आए परिक्रमा आए हैं।
मैया तर परीक्षा घेते सर्वांची.
परीक्षा तो
नर्मदे हर बाबाजी.
कौन सा चॅनल?
तर बघा इथे पण आता रस्त्याला लागलेलो आहोत आणि ते थोडं पुढे गेल्यावर परत शॉर्टकट आहे डायरेक्ट आश्रमाकडे जाणारा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
इकडून किलोमीटर वाढतं बघा. मागच्याच आपण तिकडून आलतो आणि किलोमीटर वाढलं होतं. नर्मदे हर. बघा अशा खुणा केलेल्या आहे रस्त्यावरती. येताना इकडे इकडे गाड्या बघायच्यात आणि इकडे यायचं. इथं खुणा केलेल्या आहेत बघा. पुन्हा हे खुणा आहेत. या खुणाच्या हिशोबाने पुन्हा इकडे जायचं आहे. आणि हा जो रोड जातोय तो डायरेक्ट आश्रमाकडे जातोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा, अशा पांदीतून म्हणजे पगदंडी रस्त्यानं पुढे चाललेलो आहे. बांबूचं रोपटे आहे तिथे सर्व. ह्याच्यातनं पुढं जायचं आहे. पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला वळायचं आहे. पुढे गेल्यानंतर हे अशी निशाणी केलेली आहे, निशाणी बघून यावे मागं कोणी माझे व्हिडिओ बघून येत असेल तर. आणि पुन्हा एकदा सूचना देतो की लहान मुलांना चॉकलेट वाटायचं बंद करा, कारण कसे मुलं आजारी पडतात. कारण इकडं आरोग्यदायी वातावरण आहे, निरोगी नाही, निरोगी वातावरण, रोगी वातावरण नाही आहे. मस्त वातावरण असल्यामुळे काही वाटत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर आता आपण आश्रमाच्या जवळजवळ पोहोचलेलोच आहोत. तर आश्रम दाखवू शकणार नाही, कारण काही बाबा लोकांना आश्रम जे चालवतात त्यांना राग येत असतो. नर्मदे हर. एक 100-150 मीटरवरती आश्रम राहिलेला आहे आता. आणि आता आपण पुन्हा मेन हायवेला आलेलो आहोत. शॉर्टकटने आल्यानंतर काही काही मागच्या वर्षी काही जणांची फसवेगिरी झाली. काही तिकडून आले, काही इकडून आले. हे हॉटेलवाले चहा विकण्यासाठी तिकडून बोलावतात, तिकडून येण्यास हे करतात. पण यावर्षी सुधारणा झालेली आहे. आपण काही क्षणात आश्रमावरती जाणारच आहोत. आता त्या डीपीपासनं उजव्या हाताला गेल्यानंतर आश्रमच आहे. नर्मदे हर. मी या आश्रमामध्ये व्हिडिओ काढू शकणार नाही. नर्मदे हर. या आश्रमावरती थांबल्यानंतर आपण आता मार्गस्थ होत आहोत पुढे. आता शॉर्टकटने जाण्याचा विचार आहे, तर शॉर्टकटने जाणार आहोत. नर्मदे हर. शॉर्टकटने थोडं लवकर जातो आपण. नर्मदे हर. बघा कसली घाण करून ठेवलेली आहे लोकांनी, परिक्रमावासींनी.
आश्रमवाले काय करतायत, तर लोक जादा झाल्यानंतर पाणी टाकत नाही, काय नाही, घाण होतंय. त्यामुळे काय करतायत, बाहेर बाथरूमला बाहेर पाठवतायत, त्यामुळं बाहेर पण घाण करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा, आपण आता इकडनं शॉर्टकटने जाणार आहोत. तर हा सरळ जो रोड जातोय तो लॉंग कट आहे आणि इकडून जातो तो शॉर्टकट आहे. तर 2 ते 3 किलोमीटरचा फरक पडतो इकडनं गेल्यानंतर. इकडनं रोड आहे हा, इथं नर्मदा परिक्रमा मार्ग लिहिलेला आहे नाव आणि अशा खुणा केलेल्या आहेत आणि हा झेंडा आहे. झेंड्यापासून आपण आता इकडे वळलेलो आहोत आणि पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा, आता परिक्रमावासी चालतायत. नर्मदे हर बाबाजी,
नर्मदा इधर मुकल्ला
नर्मदे हर. तर
फेसबुक आलात का?
यूट्यूब.
नर्मदे.
नर्मदे हर. बाबाजी, कहाँ से हो आप?
हरदा.
और मैया जी?
हरदा जिले से।
आपकी कितनी परिक्रमा है?
पहली परिक्रमा।
कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है, एक नंबर।
कोई तकलीफ नहीं.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नदीतून आणि त्या पांदीतून आल्यानंतर असं सिमेंटचा पगदंडी लागलेला आहे. पुढे पराक्रमीवासी चालला आहे आणि मागे पण येत आहेत. ह्या मैया आहेत हरदाच्या. नर्मदे हर मैया. जीवन का आनंद इसी में है, नर्मदा परिक्रमा की परिक्रमा में. नर्मदे हर. वातावरण कसलं आहे, हिरवगार वातावरण आहे, सर्व हिरवळ आहे. जशी आपले अहमदनगर जिल्ह्यात म्हणजेच अहिल्यानगरमध्ये हिरवळ नाही तशी आहे. तर हेच बघा, छोटी मैया नर्मदे हर करत आहे आपल्याला. नर्मदे हर मैया, नर्मदे हर. तर पुढे परिक्रमावासी चाललेत, त्यांच्या मागे आपण प्रस्थान करत आहोत. की त्यांचा आग्रह होता की आम्हाला व्हिडिओत घ्यावं, तर मी आता त्यांच्या गाठण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना व्हिडिओमध्ये घेतो. नर्मदे हर. बघा, आता आम्ही MP संघ आहोत, MPचे पराक्रमवासी आहेत, त्यांच्या संघ चाललेलो आहे मी. नर्मदे हर. इथं भरपूर बसलेले आहेत, ते पण दिसतीलच.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स कशा असतात तर इकडे बघा, सर्व कौलारूचे घरं आहेत. महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील शेवटचं गाव आहे हे. थोड्याच वेळातील म्हणजे तालुका शेवटचा आहे हा, धडगाव तालुका. कौलारूचे, पूर्ण कौलारूचे घरं आहेत. नर्मदे हर. मागच्या वेळेस आपण या आश्रमामध्ये रात्री विश्रामसाठी थांबलो होतो पहिल्या परिक्रमेत. तर हे गाव आहे बिजली गाव. आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. आता माझ्या संगी भरपूर MPचे परिक्रमावासी आहेत. आता थोडं पुढं अंतर गेल्यानंतर आपल्याला शॉर्टकटनी जायचं आहे. ह्या वर्षी म्हणजे दुसऱ्या परिक्रमेत मी पूर्ण शॉर्टकट दाखवत आहे. शॉर्टकटनी जाण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना बहुत चालता येत नाही त्यांनी शॉर्टकटनी, ज्यांना लवकर आश्रमात पोहोचायचं आहे त्यांनी शॉर्टकटनी जाण्याचा प्रयत्न करावा. आता ते पुढं टावर दिसते बघा, त्या टावरपासून आपल्याला जायचं आहे. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा आता हा रोड पण जातो, रोडनी थोडं किलोमीटर वाढतं. हे बघा गाडी उभी तो रोड. आणि आता हा जो रोड जातोय तो शॉर्टकट आहे. तर आपण शॉर्टकटनी पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मस्त असा पगदंडी रोड लागलेला आहे. बघा अशी निशाणी झेंडे पण आहेत, निशाणी केलेली आहे सर्व ठिकाणी. पुढे परिक्रमावासी चालतात, मी त्यांच्या मागे मागे. आजचा भरपूर असे शॉर्टकट घेत आलेलो आहोत. रस्त्यानं न चालता छोटे छोटे दगडातून चालतोय. बघा कोंबडीची पिल्लं इकडं शक्यतो उदरनिर्वाहासाठी कोंबड्या पाळतात, बकऱ्या पाळतात आणि गुरे पण आहेत, गाया, म्हशी, सर्व जीवन एकदम महाराष्ट्रातलं असं सुखी जीवन आहे. सगळ्यात निरोगी तालुका असेल तर धडगाव तालुका आहे, कारण इकडे शूलपाणी झाडीतील सर्व निरोगी वातावरण आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. दम लागलाय, वरती चढण आलेला आहे आता. रामकृष्ण हरी. तर बघा कसलं वातावरण आहे.
उंच उंच डोंगर रांग आहेत या. पण गेल्या परिक्रमेत इकडे सकाळी सकाळी होतो. ते बाजरी गव्हाणला तर मुक्काम केला होता. मुक्काम केल्यानंतर पुढे प्रस्थान केले होते. ते बघा पुढे चालतायत. मस्त वातावरण आणि खोलदरे डोंगर झाडी सर्व हिरवं, ऑक्सिजनची कमी नाही, ऑक्सिजन व्यवस्थित मिळतो, सर्व काही व्यवस्थित आहे इथे. असे जर झाडे लावले जास्त जास्त जर झाडे लावले तर ऊनही कमी लागते आणि आपल्याला ऑक्सिजन खूप प्रमाणात मिळतो. कार्बन डायऑक्साईडचं वातावरण राहत नाही. नर्मदे हर. ते बघा परिक्रमावासी तिथे चालतात काही. नर्मदे हर. आता आपण एका टेकडीच्या आश्रमवरती जाणार आहोत, नंतर पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा इथे आश्रम आहे टेकडावरती. तर त्या बाबांशी आपण बोलून हे करूया. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. तर आतमध्ये प्रवेश करत आहोत आश्रममध्ये आपण. रामकृष्ण हरी. तर बघा मी आश्रमामध्ये प्रवेश केलेला आहे. तर हा आश्रम खूप मोठा आहे, व्यवस्थित आश्रम आहे. तर मागच्या साल होतो त्यावेळेस आपण इकडच्या गेट वाटा आलतो, त्यांनी छोटंसं बनवलेलं होतं, आता भरपूर मोठं बनवलेलं आहे आश्रम. तर समजा कोणाला मदत करायची इच्छा असेल तर मी इथला जर स्कॅनर असेल तर स्कॅनर टाकून देतो. आणि इथे बघा शिवलिंग आहे, जागृत शिवलिंग आहे, जागृत शिवलिंग आहे. नर्मदे हर, हर हर महादेव. रामकृष्ण हरी. तर बघा या बाबाजींच्या आश्रमातून आपण चहा प्रसादी घेऊन पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. जसं मदत येईल तसं बाबाजी आश्रमाला सुधारणा करतच आहेत. नर्मदे हर. बघा इकडनं बाबा लोक बसलेले होते. तर आपण पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. ही सातपुडा पर्वतरांग आहे. आत्ताच बाबाजींकडून कळलं आपल्याला. बाबाजींचं काय आपण जास्त हे घेतलेलं नाही आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा कसला रस्ता आहे, मी चाललो आहे त्या रस्त्यानं. पगदंडी आहे, खाली उतार आहे सरा.
मागं बघताय माझ्या, अजून भरपूर जायचं आहे. अजून 10 ते 15 किलोमीटर जायचं आहे अजून. पूर्ण पगदंडी आता इथे संपतोय. आता इथे आडवा रस्ता येईल. नर्मदे हर. पुढे दाखवतो. नर्मदे हर मैया, नर्मदे हर. इधर क्या कर रहे हैं जंगल में आप?
कुछ नहीं.
फिर क्या कर रहे हो?
कुछ नहीं.
कुछ नहीं?
हाँ.
फिर इधर क्यों घूम रहे हो? चॉकलेट के लिए?
हाँ.
चॉकलेट नहीं खाने का, दांत गिर जाते हैं चॉकलेट की वजह से, उसमें केमिकल रहता है. चॉकलेट नहीं खाने का आज से. चलो घर जाओ अभी, चलो घर जाओ, चलो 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 घर जाओ. बघा, अशा लहान मुलांना चॉकलेट दिले जातात आणि ते आजारी पडतात, दात पडतात. नर्मदे हर. आता उन्हामुळे रस्ता दिसत नसेल तुम्हाला. इथे मार्क केलेली आहे, या रस्त्यानं खाली उतरायचं आहे. काही जण मागे जाण्याचा प्रयत्न करतात, तर इकडे वरती जाणाऱ्या रस्त्याकडे जायचं आहे. इकडून आलेल्या रस्त्याकडून इकडे वरती न जाता खाली जायचं आहे. खाली रस्ता दाखवलेला आहे. नर्मदे हर हर. तर पुन्हा एकदा ही नदी पार करून जायचं आपल्याला पुढीकडे. दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, यशस्वीरित्या पार केलेली आहे. हा का असे निशाणे लावलेले आहेत, तर त्या निशाणीप्रमाणे मी पुढे मार्गस्थ होत आहे. आता बघूया आश्रम आहे का नाही गावामध्ये आणि पुढे प्रस्थान करणार आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. नदीतून या नदी पात्रातनं पुढे चाललोय. पण विशेष म्हणजे ही नदी उलटी वाहते, मैयाकडनं जाता इकडे दुसरीकडे वाहत आहे ती नदी, जसं प्रवाह आहे तिचा. हे बघा, आता इथनं वरती जायचं आहे. रस्ता लागलेला आहे. त्या झेंड्यापासून आपण आलेलो आहोत, तिथं झेंडा दिसतो त्या. आता पुढे प्रस्थान करतोय, बघूया टाईम भेटला तर जाऊ पुढे, तर पिंपळखुट्यामध्येच आराम करण्याचा प्रयत्न करूया. आजारी असल्यामुळे नर्मदे हर. तर हा जो पर्वत दिसतोय, या पर्वतरांग उतरून आपण खाली आलेलो आहोत. आता आता लवकरच आश्रम शोधतोय. 3 किलोमीटरवर जो वडफळीचा आश्रम आहे तिथेच थांबणार आहे, पिंपळखोटा आश्रमला. नर्मदे हर, नर्मदे हर. तर रामकृष्ण हरी. तर पुन्हा कच्ची सडक लागलेली आहे आज आपल्याला. तर या कच्च्या सडकेनं पुढे प्रस्थान करत आहे 3 किलोमीटरसाठी. पुढे 3 किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला जायचं आहे आश्रमात. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आता कच्च्या सडकेने पुढे प्रस्थान करतोय. धबधबा आहे. आणि या धबधब्यापासून आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अजून खूप जायचं आहे, डोंगराच्या पलीकडे जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. इथल्या आश्रमाला न थांबता 4 किलोमीटर जो आश्रम आहे तिथे जाणार आहोत. आणि बघा, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. खूप मोठा ब्लॉग झालेला आहे आजचा. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नर्मदा मायाचं लाईव्ह दर्शन दररोज बघत जा. नर्मदे हर.